संपत्तीची वाटणी. काकांना नुकताच हार्ट अटॅक येऊन गेला होता. ते कालच हॉस्पिटलमधून घरी आले होते. श्यामकाका एव्हाना बरेच थकलेले वाटत होते. तसे काका फक्त पंचावन्नच वर्षांचे होते, पण रमाकाकू गेल्यापासून त्यांच्या तब्येतीची जरा हेळसांड झाली. त्यांना सुजय आणि सानिका असे दोन मुले होते. दोघांचीही लग्न झालेली. सुजयचे तीन वर्षांपूर्वीच लग्न झाले होते. मात्र अवघ्या सहा महिन्यातच त्याने आपल्या बायकोसोबतच त्याच शहरात वेगळा संसार थाटला होता. सानिकाचे सासर आणि माहेर जवळच असल्याने तिचे सतत तिचे माहेरी येणे व्हायचे. तिला शक्य त्या सर्व पद्धतीने आईवडिलांची ती सेवा करायची. पण तिच्यावर तिच्या सासरची जबाबदारी असल्याने ती पूर्णपणे आईवडिलांना वेळ देऊ शकत नव्हती. मात्र दोन वर्षांपूर्वीच हलक्याशा आजाराने रमाकाकू गेल्या आणि तेव्हापासून श्यामकाका एकाकी झाले. आई गेल्यानंतर सुजय पंधरा दिवस त्याच्या बायकोसोबत तिथे राहून गेला. जाताना त्याने एका शब्दानेही त्याच्या वडिलांना आपल्यासोबत चला किंवा आम्ही येथे राहायला येतो असे तो म्हटला नाही. सानिका मात्र श्यामकाकांना विनवत होती, तिच्यासोबत तिच्या घरी राहायला चला म्हणून. पण श्यामकाका तिला नाही म्हणाले. ते म्हणाले की या घरात तुझ्या आईच्या आठवणी आहेत. त्यामुळे मी इथे एकटा नसेल. शेवटी सानिकाचा देखील नाईलाज झाला. मग श्यामकाकांनी त्यांच्या घराचा वरचा मजला भाड्याने द्यायचे ठरवले. एका कुटुंबाला त्यांनी रूम भाड्याने दिले. त्या कुटुंबामध्ये लहान मुलं होती. त्या लहान मुलांच्या चिवचिवाटामध्ये श्यामकाकांचा दिवस कसा जायचा त्यांना देखील कळत नव्हते. शिवाय मध्ये मध्ये सानिका देखील त्यांच्याकडे येत राहायची. सुजय मात्र एका शहरात असून या दोन वर्षात केवळ पाच ते सहा वेळा आला असेल त्यांच्या भेटीला. श्यामकाकांना सुरुवातीला आपल्या मुलांकडून फार अपेक्षा होत्या. मात्र सुजयची त्यांच्याप्रती असलेली उदासीनता पाहता त्यांनी हळूहळू याची सवय करून घेतली. ते म्हणतात ना, कुणाकडून अपेक्षा नाही ठेवल्या तर दुःख आपोआप कमी होतं. सानिकाने मात्र तिच्या कर्तव्यात कधीच कोणतीही कसूर केली नाही. सानिकाचा नवरा अनिलसुद्धा स्वतःहून त्यांच्या भेटीला येत राहायचा. असे श्यामकाकांचे दिवस चांगले चालले होते. पण त्या दिवशी अचानकच काकांना अस्वस्थ वाटायला लागलं आणि काका त्यांच्या गॅलरीत खाली कोसळले. सुदैवाने त्यांच्या भाडेकरूचं त्यांच्याकडे लक्ष गेलं आणि त्यांना वेळेवर दवाखान्यात घेऊन गेले. काका दवाखान्यात असेपर्यंत सुजय रोज दवाखान्यात जाऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस करायचा. सानिका मात्र रात्रंदिवस त्यांच्याजवळ होती. काका घरी आल्यावर सानिका आठ दिवस त्यांच्याकडे राहिली. मग मात्र तिला घरी जावे लागले. एके दिवशी सकाळीच सुजय आणि त्याची बायको घरी आले. त्यांना अचानक पाहून काकांना नवल वाटले, पण त्याहून जास्त आनंद देखील झाला.
त्यांच्या सुनेने किचनमध्ये जाऊन त्यांच्यासाठी चहा करून आणला. काका आणि सुजय एकमेकांशी बोलत होते. इतक्यात श्यामकाकांनी सुजयला त्याच्या घरी येण्याचे कारण विचारले तेव्हा सुजय म्हणाला, बाबा विषय तसा होता म्हणून म्हटलं लवकर बोललेलंच बरं. काही झालंय का? श्यामकाकांनी काळजीच्या सुरातच विचारले. बाबा नुकताच तुम्हाला हार्ट अटॅक येऊन गेलाय. सुदैवाने तुम्ही ठीक आहात म्हणून बरं, नाहीतर. सुजय बोलता बोलताच थांबला. नाहीतर काय? श्यामकाकांनी विचारलं. म्हणजे बाबा वाईट वाटून घेऊ नका, पण आपली गावीसुद्धा बरीच संपत्ती आहे आणि इथेसुद्धा तुमचे दोन फ्लॅट आहे. शिवाय बरेच बँक बॅलन्स आहे. सुजय म्हणाला. मग? श्यामकाका प्रश्नार्थक नजरेने सुजयकडे पाहत म्हणाले, तुम्ही वेळेत सर्व संपत्ती आमच्या नावावर केलेली बरी. नाहीतर आजकाल संपत्तीचा वाद वर्षानुवर्ष चालतो. म्हणजे उद्या सानिकानेसुद्धा तिचा वाटा मागितला तर उगाच वाद होईल. सुजय सहजपणे म्हणून गेला. पण माझ्या संपत्तीवर जितका अधिकार तुझा आहे तितकाच सानिकाचासुद्धा आहे. श्यामकाकांनी त्याला स्पष्ट शब्दात उत्तर दिलं. पण बाबा तसे पाहिले तर संपत्तीचा खरा वारस हा मुलगाच असतो. शिवाय तुम्ही सानिकाच्या शिक्षणासाठी आणि लग्नासाठी बराच खर्च केलाय आणि तिचं सासर अगदी सुखी संपन्न आहे. तरीसुद्धा तिला वाटा कशाला द्यायला हवा? सुजयने वडिलांना विचारलं. बरं झालं तू लवकर बोललास हे सर्व, नाहीतर मला तुझ्या मनातलं काही कळलंच नसतं. मी गेल्यावर तू सानिकाला माहेरपण देणार नाहीस याची मला कल्पना होतीच, पण या संपत्तीमध्ये तिला वाटा मिळायला नको म्हणून तू प्रयत्न करशील हे मला कधीच वाटलं नव्हतं. श्यामकाका सुजयकडे रागात पाहत म्हणाले. पण बाबा. काहीच बोलू नकोस. मुलगा असो वा मुलगी, मी तुम्हा दोघं बहीण भावांमध्ये कधीच भेदभाव केला नाही. होय, मी सानिकाच्या शिक्षणावर आणि लग्नावर खूप खर्च केला आहे. पण तुलासुद्धा मी कधीच कशाची कमी भासू दिली नाही. तुलासुद्धा मी चांगलं शिक्षण दिलं. तुझ्या लग्नातसुद्धा पाण्यासारखा पैसा खर्च केला. तुला कशाचीही कमी भासू दिली नाही. पण आता मला वाटतंय तुझ्यावर संस्कार करताना मी कमी पडलो. तुला आजही काही कमी नाहीये. तू ज्या घरात तुझा वेगळा संसार थाटला आहेस ते घरसुद्धा मीच घेऊन दिलं आहे तुला. पण बाबा या सर्वांवर माझा देखील अधिकार आहे ना? सुजय चाचरतच म्हणाला. अधिकार फक्त आईवडिलांच्या संपत्तीवर मागायचा नसतो, तर कर्तव्यपूर्तीसुद्धा त्याच अधिकाराने करावी लागते. तू तुझ्या बायकोसोबत वेगळा राहायला लागला तेव्हा तुला तुझ्या आईवडिलांची आठवण नाही आली का?
या वयात मी आणि तुझी आई एकटे कसे राहणार याचा तू अजिबात विचार केला नाहीस. पण सानिकाने मात्र आम्हाला मुलाची कमतरता कधी भासू दिली नाही. ती प्रत्येक परिस्थितीत आमच्यासोबत खंबीरपणे उभी होती, काहीही अपेक्षा न ठेवता. त्यामुळे तसे पाहता आमच्या सर्व संपत्तीवर तिनेच अधिकार सांगायला हवा. पण नाही, तिने कधी हा विषय मनात देखील आणला नसेल. आजारी वडिलांची विचारपूस करायची सोडून तुला मात्र वडिलांच्या संपत्तीच्या वाटणीची काळजी पडली आहे. मला माझ्या संपत्तीची वाटणी कशी करायची आहे ते ठरवायला माझा मी समर्थ आहे. मला तुझ्या मदतीची काहीही गरज नाही. ना मला कसल्या अपेक्षा आहेत तुझ्याकडून. तरीही मी संपत्तीचा ठराविक हिस्सा नक्कीच तुला देईन. कारण मला माझ्या कर्तव्यात कोणतीही कसर ठेवायची नाही. पण या संपत्तीवर सानिकाचा अधिकार सर्वात जास्त आहे हे कधीही विसरू नकोस. आणि तू जाऊ शकतोस. श्यामकाकाने रागानेच म्हणाले. सुजय खाली मान घालून त्याच्या बायकोसोबत तसाच निघून गेला आणि श्यामकाका मात्र विचारात पडले. सुजय आणि सानिका ही दोन्हीही माझीच मुलं असून देखील दोघांमध्ये किती विरोधाभास याचे त्यांना नवल वाटत होते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.